shreeswamismarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 12 फेब्रुवारी, वार बुधवार आणि आज आलेली आहेत माघ पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी असे अनेक सण येतात आणि त्यातील माघ पौर्णिमा हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णू देवाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानाने धुतली जातात असे म्हटले जाते. या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात, त्यामुळे या दिवशी गंगा स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख क्लेश दूर होतात आणि जीवनात सुखसमृद्धी येते. 144 वर्षांनी आलेला महाकुंभमेळा सुरू आहे आणि माघ पौर्णिमेला शाही स्नान सुरू असून ते अतिशय पुण्य आणि फलदायी मानले जाते. या दिवशी कुंभ राशीत बुध ग्रहासह सूर्याचाही संयोग होणार आहे. यामुळे बुधादित्य योग तयार होत आहे. याशिवाय माघ पौर्णिमेलाच गजकेसरी योग सुद्धा जुळून येत आहे. सर्वार्थ सिद्धी योगासह ही माघ पौर्णिमा जी आहे तर ती यावर्षी आलेली आहे. असे या शुभ संयोगामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता.
परंतु तुम्हाला अगदीच शक्य आहे, तुम्ही घरीच आहे, तर तुम्ही हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. बघा, ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते. आपल्या घरामध्ये या वेळेला लक्ष्मी येत असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सगळी इडापिडा, नकारात्मकता नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. त्यामुळे शक्य असेल तर याच वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. परंतु जर तुम्हाला नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे पहा. जर कुटुंबामध्ये खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोचे सतत भांडणं होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाही किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करत असतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही, कितीही उपाय केले, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्याने फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुखसमृद्धी नांदत नाही, घरामध्ये सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्यालाच आपल्या घरामध्ये कधी कधी थांबू वाटत नाही, सततची भांडणे, कलह, कटकट होत असते. तर अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असं होतं की घरातील सततच्या भांडणाला किंवा कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते आणि यामुळे घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात, घरामध्ये सुख शांती टिकत नाही. तर यासारख्या समस्या तुमच्या घरामध्ये असेल तर हा एक उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला उजव्या साईडला एक दिवा लावायचा आहे. आता उजव्या साईडला कुठे, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असेल तर त्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा, आपल्या तळ हाता एवढा तुम्हाला छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. यानंतरनं या कपड्यावरती आपल्याला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते ठेवायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील ठेवू शकता. यानंतरनं चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती ठेवायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल.
यानंतर आपल्याला यावरती 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तुरटी ही सर्वांच्याच घरामध्ये असते. आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा वापर करत असतो. तसेच नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी सुद्धा तुरटी वापरली जाते. तर एक छोटासा तुकडा तुम्हाला तुरटीचा ठेवायचा आहे. एक कापराची वडी त्यासोबत तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पोटलीला गाठ मारायची आहे. त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. पोटली ही देवघरामध्ये ठेवायची आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. यानंतर देवघरातून ती पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि आपल्या घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ही पोटली उतरवून घ्यायची आहे. खास करून घरामध्ये जी लहान मुलं असतात, सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा मुलांना अचानक ताप येतो, मुलं जेवण सोडून देतात, मुलांना नजरबाधा झाल्यानंतर यासारख्या समस्या मुलांमध्ये जाणवतात. आणि नजरबाधा ही फक्त बाहेरच्याच व्यक्तीची लागते तर असं नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर मुलांना लागत असते. लहान मुलांनाच नाही तर मोठ्या मुलांना सुद्धा नजर जी आहे तर ती लागत असते. म्हणून ही पोटली मुलांवरून उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ना घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. तसेच तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती आहे, उद्योग व्यवसाय करत आहे किंवा नोकरीला आहेत, परंतु त्यामध्ये त्याची प्रगती होत नसेल, हवं तसं प्रमोशन त्यांना मिळत नसेल, उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायची. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आता जेव्हा ही पोटली तुम्ही उतरवणार आहे तेव्हा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त तुम्हाला असं म्हणायचं आहे आणि मनामध्ये एक सकारात्मक भाव तुम्हाला ठेवायचा आहे. आता जेव्हा तुम्ही ही पोटली मुलांवरून उतरवणार आहे तेव्हा असं मनामध्ये गृहीत धरायचं आहे की मी ही पोटली उतरवत आहे आणि यामुळे माझ्या मुलांमध्ये असणारे दोष, नकारात्मकता, नजरबाधा ही नष्ट झालेली आहेत असा भाव तुम्हाला मनामध्ये ठेवून हा उपाय करायचा आहे. मुलांना बसवताना शक्यतो देवघरासमोरच बसवा. मुलांचा चेहरा हा दक्षिणेला येणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता ही पोटली तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवल्यानंतर ना ती तुम्हाला पुन्हा घरात आणायची नाहीत, घरातून तशीच बाहेर घेऊन जायची आहेत. बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला मोठा डस्टबिन असेल तर त्यामध्ये तुम्हाला ती टाकून द्यायची आहेत किंवा डस्टबिन नसेल तर मग काय करायचं, एक न्यूजपेपर जो असतो तर तो घ्यायचा आहे, त्यामध्ये ती पोटली ठेवायची आहेत आणि यानंतर ते तुम्हाला जाळून टाकायचं आहे.
यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता, इडापिडा, जे काही दोष असेल तर ते नष्ट होतात. जेव्हा तुम्ही ही पोटली डस्टबिनमध्ये टाकणार आहे तेव्हा तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाहीत, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवून तुमची जी काही कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. उपाय हा खूप छोटा आहे परंतु खूप प्रभावी आहे. या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरल्या जातात. या वस्तूंमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते आणि जेव्हा असा उपाय आपण आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरात जे काही दोष, नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि यामुळे घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडू लागतात, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.